Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
हिंगोली जिल्हा हळद उत्पादक जिल्हा म्हणून ओळखला जातो, कारण येथील बहुतांश शेतकरी हळद लागवड करतात. सध्या हिंगोली जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये शेतकरी हळद लागवड सुरू आहे. ऊन तापत असलं तरी उन्हाची पर्वा न करता शेतकरी हळद लागवडीच्या कामात व्यस्त आहेत.
हरभरा, तूर हे पीक घेतो, पण या पिकाला भाव नाही राहत. त्यामुळे यावर्षी हळद लावली. हं हळदीला बरा भाव आहे आणि या वन्य प्राण्याचा काही त्रास नाही आले. हां आणि आंतर पिकाला त्रास आहे वन्य प्राण्याचा, वानराचा, याचा त्या. हं? यामुळे हळद लावली. हळदीला भाव बरा आहे ना.
किती लावली हळद?
एकरभर लावली.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.